नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. होय, ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळालेले नाही त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपला समावेश आहे का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण पहा. तसेच संजय गांधी किंवा श्रावणबाळ, इंदिरा गांधी किंवा इतर कोणत्याही निराधार योजनेच्या संबंधित आपले काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला यूट्यूब चॅनलची लिंक दिसेल, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमचे प्रश्न आम्ही त्यावरती देखील अपलोड करणार आहोत, म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरे. त्याचबरोबर व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरला देखील फॉलो करायला विसरू नका. आता व्हिडिओच्या सुरुवातीला आपण काही प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळेल. आणि व्हिडिओच्या शेवट आपण तुमच्या म्हणजेच आज कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत ते देखील जाणून घेणार आहोत. चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपला सुरुवातीचा प्रश्न आहे तो आपण घेणार आहोत. असे काही प्रश्न आहेत जे आपण सुरुवातीला घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या व्यक्तीच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला वेळ न गमावता सुरुवात करूया. आता बघूया, आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे एम कपूर यांनी. ह्या विचारतात, हो मी पण विधवा आहे, माझ्या घरात कोणी कमावणारं नाही, डिसेंबरपासून मला निराधारचे पैसे नाही आले, काय करायचं, कसं करायचं? बघा, तर कपूर ताई तुम्ही विधवा आहात असं तुम्ही सांगितलेलं आहे आणि तुम्हाला डिसेंबरपासून पैसे आलेले नाही. आता जर तुम्हाला डिसेंबरपासून पैसे आले नाही तर निश्चितच तुमचं डी बी टी ॲक्टिवेट नसल्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही. आम्ही वारंवार सांगत असतो, अजूनही आठ लाख काही लोकं आहेत, जवळजवळ छप्पन हजार सत्तावन्न हजार लोकं आहेत ज्यांची डी बी टी ॲक्टिवेट नाही आहे, त्यामध्ये तुमचा समावेश आहे, त्यामुळे तुम्हाला पैशांचा लाभ मिळालेला नाही. ठीक आहे, तर कपूरताई तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल, मिळालं असेल तर तुम्ही निश्चितच आम्हाला व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरच्या माध्यमातून संपर्क करू शकता. ठीक आहे, आता बघूया पुढील प्रश्न बघूया. आपल्याला प्रवीण कांबळे सांगतात की सहा हजार पेन्शन निश्चितच झाली पाहिजे. होय, निश्चितच प प्रवीणजी सहा हजार पेन्शन झाली पाहिजे असं सर्वांना वाटतं आणि तुम्हाला सर्वांना, दिव्यांगांना, निराधारांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. तर आमची देखील इच्छा आहे, आम्ही देखील त्यासाठी प्रयत्न करत आहोत की तुम्हाला सहा हजार पेन्शन मिळावी यासाठी. ठीक आहे, आता पुढील प्रश्न आपण बघूया. राजेंद्र यांचा प्रश्न आहे, राजेंद्र कोठार कोठार यांचा प्रश्न आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळाले नाही अजून. आता राजेंद्रजी, जर तुम्हाला डिसेंबरपासून पुढील पैसे मिळाले असेल राजेंद्रजी, तुम्हाला डिसेंबरपासून पुढील पैसे मिळाले असेल तर तुम्ही ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर या पैशाची वाट बघू नका. आणि हे जर तुम्हाला पैशांची अत्यंत गरज आहे आणि तुम्हाला मिळवायचेच आहे, हे पैसे जर तुम्हाला अत्यंत गरज आहे आणि मिळवायचेच आहे तर तुम्ही संबंधित अधिकारी, त्यावेळेस कोण अधिकारी होते त्या अधिकाऱ्याकडे जाऊन याची चौकशी करा की आम्हाला पैसे का मिळाले नाही. ठीक आहे, निश्चितच तुम्हाला ते पैसे देण्याचा प्रयत्न करतील. ठीक आहे, तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं देखील उत्तर मिळालेलं असेल. आता पुढील प्रश्न आहे, जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे पैसे मिळाले हां जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे कधी मिळणार आहे? अच्छा, तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे अद्याप मिळालेले नाही. उत्तम कापसे आपल्याला विचारतात, उत्तम कानसे असं काहीतरी नाव आहे. तर उत्तमजी, तुम्हाला पैसे मिळाले नाही जानेवारी आणि फेब्रुवारी. जर तुम्हाला याआधी डिसेंबरपर्यंत कंटिन्यू पैसे मिळत होते, जर तुम्हाला याआधी डिसेंबरपर्यंत कंटिन्यू पैसे मिळत होते तर हे पैसे तुम्हाला आता मार्चच्या एकवीस तारखेपर्यंत मिळेल जर डी बी टी ॲक्टिवेट असेल तर. नाही तर तुमची डी बी टी ॲक्टिवेट करणे गरजेचे आहे. ठीक आहे, जर डी बी टी ॲक्टिवेट असेल तर तुम्हाला पैसे मिळेल, नाही तर तुम्हाला डी बी टी ॲक्टिवेट करणे गरजेचे आहे. ठीक आहे उत्तमजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे, आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. रंजना ठोकर आपल्याला विचारतात, रंजना ठोकर आपल्याला विचारतात, बाराशे रुपये मिळते फक्त, बाराशे रुपये मिळते फक्त. आता तुम्हाला फक्त बाराशे रुपये मिळतात रंजनाजी, तर यामध्ये बघा, ज्या व्यक्तींचं सर्टिफिकेट शंभर टक्के आहे, ज्या व्यक्तींचं सर्टिफिकेट दिव्यांगांचं शंभर टक्के आहे त्यांनाच फक्त पंधराशे रुपयाचा लाभ दिला जातो. ज्या व्यक्तींचं सर्टिफिकेट शंभर टक्क्याचं आहे त्यांना पंधराशे रुपयाचा लाभ दिला जातो आणि ज्या व्यक्तींचा शंभर टक्क्याच्या खाली आहे, साठ टक्के चाळीस टक्के आहे, त्यांना बाराशे रुपयाचा लाभ दिला जातो. तर हे सर्टिफिकेटवरती डिपेंड आहे, त्यामुळे तुम्ही काही चिंता करण्याचं कारण नाही, तुम्हाला बाराशे रुपये पुढे कंटिन्यू मिळत राहतील. जर तुमचं सर्टिफिकेट शंभरचं आहे तर तुम्हाला या योजनेमध्ये अपडेट करण्याची गरज आहे, तुम्हाला या योजनेमध्ये अपडेट करण्याची गरज आहे. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे, जर या व्यतिरिक्त कुणालाही काही प्रश्न किंवा शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढेच नव्हे तर व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरला देखील फॉलो करायला विसरू नका. ठीक आहे, आता आपण आता बघूया पुढील प्रश्नाकडे आपण आता वळणार आहोत. आता पुढील प्रश्न आपण घेऊया. एस के रिझिया आपल्याला विचारतात, लाडक्या बहिणींना पैसे येत आहे परंतु आमच्यासारख्या दिव्यांगांना पैसे येत नाही. निश्चितच रिझियाजी, तर लाडक्या बहिणींना पैसे येत आहेत परंतु दिव्यांगांना देखील पैसे येत आहेत, त्यांची योजना आहे, त्यामुळे आपण काही करू शकणार नाही. सर्वांना लाभ मिळाला पाहिजे, जे गरजूवंत आहेत त्या सर्वांना लाभ मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे तुम्हाला देखील पैसे येतील आणि त्यांना देखील येतील. असं नाही की आपल्यालाच पैसे मिळाले पाहिजे, तर त्यांना देखील पैसे मिळणं गरजेचं आहे, त्या देखील गरजूवंत आहेत. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं काही कारण नाही, तुम्हाला पैसे निश्चितच मिळणार आहे. आता पुढील प्रश्न बघूया आपण. अक्षय थोरात आपल्याला विचारतात, या विचारतात माझा पण आहे. आपण प्रश्न सविस्तर वाचूया. हे आपल्याला विचारतात की माझ्या आईचे पैसे आलेले नाही आहेत. तर बघा, तुमच्या आईचे पैसे आलेले नाही आहेत, डी बी टी देखील लिंक आहे, तर निश्चितच डी बी टी लिंक असल्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही. तुमच्या आईचे पैसे जे आहेत तर ते एप्रिलच्या आठ तारखेपर्यंत येणार आहेत. एप्रिलच्या आठ तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा आणि तुमच्या आईचे पैसे निश्चितच येणार आहेत, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. आता पुढील प्रश्न आपण घेऊया. पुढील प्रश्न आहे, महागाई वाढली आहे, सहा हजार तरी झाले पाहिजे. निश्चितच महागाई वाढली आहे आणि सर्व दिव्यांगांना गरज आहे सहा हजाराची, त्यामुळे सहा हजार रुपये झाले पाहिजे. ठीक आहे, तर श्रोते हो, तुमच्या मनामध्ये देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक ऑफिशियल यूट्यूब चॅनलची लिंक आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटरला देखील फॉलो करायला विसरू नका. हजारो लोकांचे प्रश्न आम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून सविस्तर संपर्क साधून देखील प्रश्न सोडवलेले आहेत, त्यामुळे तुमचे देखील प्रश्न सोडवले जातील, चिंता करण्याचं काहीही कारण नाही. ठीक आहे, आता पुढील प्रश्न आपण एक दोन प्रश्न आणखी घेऊया. प्लीज मला पैसे जमा झाले नाही अजून, अजून झाले नाही, असं कोण विचारतायत? प्रियंका पवार आपल्याला विचारतात, मला पैसे अजूनही जमा झाले नाही. तर बघा प्रियंकाजी, तुम्हाला कधीपासून पैसे जमा झाले नाही आणि तुमचा जिल्हा, तालुका हे तुम्ही मेन्शन करा, जेणेकरून आम्हाला तुमच्याशी संपर्क साधता येईल किंवा तुमच्या संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधता येईल. त्यामुळे तुम्ही आम्हाला तुमची माहिती जी आहे तर ती पाठवा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला सविस्तर माहिती देता येतील. तरी देखील एक तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर अद्यापही डी बी टी ॲक्टिवेट केलं नसेल तर निश्चितच डी बी टी ॲक्टिवेट करून घ्या. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त जर कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चितच तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. या प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला सविस्तररित्या देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, बरेच प्रश्न येतात आमच्याकडे, बऱ्याच रिक्वेस्ट येतात, बऱ्याच प्रश्नांवरती आम्ही उत्तरे देण्याचा प्रयत्न करतो. काही लोकांशी आम्ही फिजिकली तुमच्या बँकेशी किंवा संबंधित अधिकाऱ्याशी फोनवर देखील बोलण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, आता बघूया आज कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत पैसे. याआधी आम्ही एक व्हिडिओ बनवलेला होता आणि ज्या व्यक्तींना आमच्याद्वारे ज्या व्यक्तींना आमच्याद्वारे सतरा तारीख दिल्या गेली होती ज्या व्यक्तींना आमच्याद्वारे सतरा तारीख दिल्या गेली होती त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होत आहे. आता अशामध्ये कोणते व्यक्ती आहेत, तर या महिन्याच्या सहा तारखेला आणि पाच तारखेला तसेच सात तारखेला, काही लोकांना पाच, सहा, सात किंवा काही लोकांना सहा आणि सातला पैसे जमा झाले आहेत. तर ज्या व्यक्तींना सहा आणि सात किंवा पाच या तीन तारखेला पैसे आलेले नाही त्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होत आहेत. ठीक आहे, ज्या व्यक्तींना ऐकून घ्या, सहा, पाच आणि सात या तारखेला पैसे जमा झाले नाही तर त्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होत आहेत आणि याचे मेसेजेस देखील येत आहेत आणि आपल्याचपैकी बऱ्याच श्रोत्यांनी आम्हाला याविषयी सांगितलं देखील आहे आणि आम्ही देखील याविषयी सविस्तर चौकशी केली आहे. ठीक आहे, तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुमच्या मनामध्ये अधिक काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. ठीक आहे, चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार.